आज 26 नोव्हेंबर रोजी कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर स्वायत्त या महाविद्यालयामध्ये प्राचार्य डॉक्टर BS Balwant यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 26 नोव्हेंबर हा संविधान दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी संविधान पत्रिकेचे वाचन राज्यशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख सुशील शिंदे यांनी केले. या कार्यक्रमास महाविद्यालयातील सर्व विभाग प्रमुख यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या संविधान दिनाविषयी अधिक माहिती देताना राज्यशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर सुशील शिंदे सर म्हणाले.
प्रदीर्घ कालखंडानंतर भारत हा देश ब्रिटिश साम्राज्यवादाच्या जोखडातून मुक्त झाला. त्यानंतर भारताला खऱ्या अर्थानं सार्वभौमत्वाचा दर्जा मिळावा यासाठी अथक प्रयत्न करून आमच्या संविधान सभेनं संविधानाची निर्मिती केली. त्यामध्ये संविधान समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद, मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व संविधान सभेच्या सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेऊन संविधान तयार केलं आणि हे संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकृत करण्यात आलं. त्यामुळं सबंध भारतभर हा संविधान दिनाचा कार्यक्रम साजरा केला जात असतो. खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करणं हे औचित्याचं असतं. संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये किंवा सरनाम्यामध्ये आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य निर्माण करण्याचा जो उद्देश ठेवलेला आहे आणि भारतातील सर्व नागरिकांना न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे बहाल करण्याच्या दृष्टिकोनातून जे उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे, त्याचं उद्दिष्टाचं स्मरण युवा पिढीला व्हावं आणि लोकशाहीचा जागर सबंध देशामध्ये व्हावा या उदात्त हेतूनं हमारा संविधान हमारा स्वाभिमान या उपक्रमाअंतर्गत महाविद्यालयामध्ये आज संविधान दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला.